Ganesh Chaturthi निमित्त मुरुड शहरात आणि परिसरात लाडक्या गणरायाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच गणपती आगमनाची तयारी सुरू झाली होती. मुरुडमधील बाजारपेठेत गणेश मूर्ती व सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांची दुकानं थाटली होती. त्यातच आठवडी बाजाराचा दिवस असल्यानं शहरात प्रचंड गर्दी झाली. यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. गणपती स्थापनेसाठी मुरुडसह परिसरातील गावांमधील भक्तांनी truck, tractor, pickup, motorcycle, rickshaw अशा विविध साधनांमधून गणेश मूर्ती आणल्या. गाण्यांच्या तालावर ढोलताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि नृत्य करत भक्तांनी बाप्पांचं स्वागत केले. रात्रीच्या वेळी पावसानेही हजेरी लावल्यानं वातावरण अधिक उत्साहवर्धक झाले. India news R seven, Prabhakar Sable.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.